उद्याच्या येणाऱ्या 17 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. पण सांगितलं होतं या पूर्व भागासाठी MIDC पूर्ण करून देऊ. MIDC उभा राहिली, त्याचं उद्घाटन करायला देवेंद्रजी येणार आहेत. आपण सांगितलं होतं विडणीला नीरा देवघरचा फायदा आहे, बरोबर आहे ना? ती नीरा देवघर योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 3000 कोटीपेक्षा जास्त, 3000 कोटी रुपये हेतनं सगळ्यांनी आकडं झिरो टाकायचं म्हटलं तर मलाही जमणार नाही, पण तरी 3000 कोटी रुपयेपेक्षा जास्तची योजना या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आणली. आम्हालाही कळत होतं, आमचंही रक्त गरम होत होतं. या तालुक्याचं पाणी बारामती बिंदास मुंडक्यावर पाय ठेवून वापरत होती, कारण आम्ही आमचं मनगट टाईट करण्यापेक्षा सारखं आमचं असं होतं, त्याचा उपयोग नव्हता. तालुक्याच्या जनतेसाठी, तालुक्याच्या युवकांसाठी संघर्ष करायची वेळ होती, MIDC उभा करायची वेळ होती, नीरा देवघरचं पाणी आणायची वेळ होती, धोम बलकवडी बारमाही करायची वेळ होती, कारखाना उभा करायची वेळ होती, या तालुक्यामध्ये रस्ते करायची वेळ होती, गावामध्ये रस्ते करायची वेळ होती, बारामती रस्ता करायची वेळ होती, पंढरपूर पालखी मार्ग करायची वेळ होती. ती वेळ संधी दिल्यामुळे आपण करून दाखवलं आणि करून दाखवलं, म्हणूनच या व्यासपीठावर ताकदीने तुमच्यासमोर बोलतो. आता करून दाखवलं, मग कसं करून दाखवलंय तुम्हाला माहिती, पण ज्यांच्यामुळे हे करता आलं, ज्यांच्या आशीर्वादाने तुम्ही सगळीजण आज गावामध्ये ह्याचं उद्घाटन करताय, त्याला पैसा मिळतोय, याला पैसा मिळतोय, तो दुष्काळी भागाचा देव 17 तारखेला आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी येणार आहे. नीरा देवघरचा 30 वर्षाचा संघर्ष ज्यांनी संपवला, ज्या माणसाच्या कृपेने फलटणची रेल्वे चालू झाली, आता पंढरपूरची रेल्वे चालू होती, बारामतीची रेल्वे चालू होती, ज्या माणसाच्या कृपेने चालू होतोय तो दुष्काळी भागाचा देव म्हणजे साक्षात देवेंद्र आपल्या तालुक्यामध्ये येणार आहे. मला सर्वांना सांगायचंय, सर्व इथं बसलेल्या सर्व सहकाऱ्यांना सांगायचंय की 50% पेक्षा जास्त विडणी, मी 50% पेक्षा जास्त विडणी ही इतर वेळी इतर कामांसाठी गावात असते, पण ज्या माणसाने तालुक्याच्या तरुण पिढ्यांची सोय केली, 10,000 लोकांना काम पुढे भविष्यामध्ये मिळण्याची सोय केली, ज्या माणसामुळे 10 लाख लोकांच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, ज्या माणसामुळे फलटणला बसून दिल्लीपर्यंत आपल्याला रेल्वेने जाता येणार आहे, ज्या माणसामुळे या पंढरपूर हायवेला किंमत आली, ज्या माणसाने या हायवेला पैसे दिले, ज्या माणसाने MIDC ला पैसे दिले, त्या माणसाचं स्वागत आपण तालुक्याने गुढ्या उभा करून करायला पाहिजे. एवढा मोठा माणूस, एवढा ताकदीचा माणूस, राज्याची घडी एका मिनिटात पलटी करण्याची क्षमता असणारा माणूस फलटणला 18 तारखे 17 तारखेला येणार आहे. आणि त्यांच्या स्वागतासाठी या विडणीमधनं माझ्या आया बहिणींसकट आशीर्वाद द्यायला आपल्याला 50% विडणी घेऊन यायला पाहिजे. 50% विडणीची क्षमता, विडणीचा विकास, विडणीचं पुढचं चित्र बदलण्याची ताकद आमच्या सर्वांच्या मध्ये. पण आम्हाला आशीर्वाद देणारा नेता जेव्हा येतो तेव्हा आमची अपेक्षा असणार आहे की विडणीने ताकदीने 17 तारखेला फलटणच्या मैदानावर देवेंद्रजींना ऐकण्यासाठी यावं, नीरा देवघरचं उद्घाटन पाहण्यासाठी यावं, दोन बलकोडीचं बारमाहीकरण पाहण्यासाठी यावं, रस्त्याची उद्घाटन, MIDCची उद्घाटन, 10-15 हजार कोटी रुपयांच्या योजनांची उद्घाटन कधी न पाहिलेले यावं. मी माझे दिवस काढले, तास काढले तर तासाला 1000 कोटी रुपये माढा मतदारसंघामध्ये आले. तासाला 1000 कोटी रुपये एवढे पैसे आले. 365 दिवस धरले तर 365 नाही, आपण 1 लाख कोटीच्या आसपास संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये पोहोचलोय. तासाला 1000 कोटी रुपयाचा विकास या मतदारसंघामध्ये झालाय. हा विकास काय असतो, रेल्वेचा फायदा काय असतो, भविष्याचा फायदा काय असतो, MIDCचा फायदा काय असतो, पाण्याचा फायदा काय असतो, पाण्याचा फायदा तुम्हाला माहिती आहे.